की अजित पवारांनी अम, पुण्याच्या सीपींना फोन केला आहे असं ते ट्विट आहे, पण केला असेल तर अजित पवारांचा ताबडतोब रा- आज राजीनामा घेतलाच पाहिजे. सीएमनी त्यांच्याकडनं राजीनाम्याची मागणी केली पाहिजे आणि फडणवीसांनी सुद्धा त्या अजित पवारांकडनं राजीनामा घेतला पाहिजे. चारच दिवसापूर्वी मी एक ट्विट केलं होतं आणि त्या ट्विटमध्ये मी माझ्या मनातल्या काही शंका उपस्थित केल्या होत्या की पुण्याच्या अ, त्या भीषण अपघातात जिच्यात दोन अतिशय अ, जवान अशा मुलांनी त्यांचे प्राण गमावले होते आणि ज्याच्यात आपण बघितलं की सगळी पोलीस यंत्रणा ही अ, एका श्रीमंत कुटुंबासाठी काम करत होती. अ, त्याच्या मागे कोण होतं असं माझ्या मनात शंका होती, पण ती शंका होती म्हणून मी ते ट्विट डिलीट केलं होतं. पण आज माझी ती शंका खरी ठरतीये की काय, कारण आत्ताच मी काही जर्नलिस्टचे ट्विट्स बघितले, त्याच्यावरचे अम, पूर्ण ती जी स्टोरी आहे ती की अजित पवारांनी अम, पुण्याच्या सीपींना फोन केला आहे असं ते ट्विट आहे. आणि हीच शंका माझ्याही मनात होती, कारण पहिले चार दिवस अजित पवारांकडनं एक सिंगल ओळ आणि प्रत्येक गोष्टीत बोलणारे अजित पवार, फार स्वतःला अगदी मी सकाळी उठून काम करणारे म्हणणारे अजित पवार पुण्याचे पालकमंत्री असताना एकही शब्दाने काही बोलले नाहीत आणि प्रत्येक वेळेस फक्त त्या टिंगरेंचंच नाव पुढे येत होतं. याच्यावर पु-, टिंगरेसाठी काही मला नाही वाटत पुण्याचे सी पी असं काही करू शकतील, पण हा जो सगळी सारवासारव चालली होती ती कोणामुळे चालली होती हा पहिला प्रश्न. माझं सरळ सरळ विचारणं आहे सी पी पोलीस पुण्याच्या की त्यांनी तात्काल, तात्काल म्हणजे तात्काल याच्यावर क्लॅरिफिकेशन द्यावं. जर अजित पवारांनी त्यांना फोन केला होता की नाही हे सांगावं, केला नसेल तर उत्तम, पण केला असेल तर अजित पवारांचा ताबडतोब रा-, आज राजीनामा घेतलाच पाहिजे. सीएमनी त्यांच्याकडनं राजीनाम्याची मागणी केली पाहिजे आणि फडणवीसांनी सुद्धा त्या अजित पवारांकडनं राजीनामा घेतला पाहिजे. ही this is something that I demand की सी पी पोलीसने ताबडतोब क्लॅरिफिकेशन याच्यावर दिलं पाहिजे.